उमरखेड तालुक्यातील सकल आदिवासी समाजाच्या वतीनं आदिवासी समाजामध्ये धनगर समाजाची होणारी घुसखोरी थांबवण्यासह विविध मागण्यांसाठी उमरखेड शहरामध्ये yavatmal जिल्ह्यातील सर्वात मोठा मोर्चा काढून सरकारचा निषेध व्यक्त करून माहेश्वरी चौकामध्ये रोको आंदोलन केले. माहेश्वरी चौकामध्ये रास्ता रोको आंदोलन सुरू केले. सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू असलेल्या धनगर आदिवासी समाजाच्या आरक्षणाबाबत सुरू असलेला वाद सोडवण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी धनगर समाजाच्या पंढरपूर येथे सुरू असलेल्या उपोषणाला भेट दिली असता धनगर समाजाला आदिवासींचे आरक्षण देण्यासंदर्भात आश्वासित केले. यामुळे आदिवासींच्या भावना दुखावल्या गेल्यामुळे धनगर आदिवासी आरक्षण वाद पेटला. दरम्यान उमरखेड तालुक्यातील सकल आदिवासी समाजाच्या वतीनं शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबर रोजी 1 वाजता उपविभागीय अधिकारी उमरखेड यांच्या कार्यालयावर मोर्चा काढून विविध मागण्यांचं निवेदन आदिवासी समाजानं उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत राष्ट्रपती यांना दिले. यावेळी आदिवासी कृती समिती, सर्व पदाधिकारी, सर्व सामाजिक संघटना तथा आदिवासी बांधव शेकडोंच्या संख्येने उपस्थित होते. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलिसांचा तगडा बंदोबस्त ठेवला होता. नारिशक्ती न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, उमरखेड.